नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
बल्याणीत सर्वधर्म समभाव ऐकतेचे प्रतीक म्हणून रमजान दावत ए इफ्तार पार्टीच्या माध्यमातून मुस्लिम बांधवांचा प्रयत्न. बल्याणी येथील DS group तर्फे दावत ए इफ्तार पार्टीचे आयोजन संपन्न. रमजान महिना हा मुस्लिम समाजात पवित्र मानला जातो. या महिन्यात मुस्लिम समाजात लहानांपासून ते ज्येष्ठांपर्यंत श्रद्धाभावनेने उपवास म्हणजेच रोजा पकडला जातो. याच पार्श्वभूमीवर कल्याण तालुक्यात बल्याणी येथे एकमेव अशी आगळी वेगळी दावत ए इफ्तारचे आयोजन DS ग्रुपचे तसेच सामाजिक कार्यकर्ते सलीम शेख आणि सामाजिक नेता संतोष दळवी यांच्या पुढाकारने गेल्या 7 वर्षांपासून करण्यात येत आहे. बल्याणी परिसरात मुस्लिम समाज हा गेली अनेक वर्षांपासून वास्तव्यास असून हिंदू आणि मुस्लिम समाज हा एकत्रित येऊन सर्वधर्म समभाव हा सलोखा राखून अनेक सण आणि उत्सव मोठ्या उत्साहात साजरे करतात. त्याचाच एक भाग म्हणून रमजान महिन्यात मुस्लिम समाजामध्ये हिंदू बांधव एकत्रित येऊन मुस्लिम समाजाच्या भावना द्विगुणित करतात. हा एक मिलाफ बल्याणी येथे रमजान महिन्यात पाहावयास मिळतो. याप्रसंगी टिटवाळा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम, गोपनीय विभागाचे संदीप मुंढे, शिवसेनेचे स्थानिक माजी नगरसेवक मयूर पाटील, जक्की पाकुर्डे, दिलीप पातकर, अरफात गुजर, जाकीर गुजर, शाखा प्रमुख महेश पाटील, दशरथ गायक यांच्यासह अनेक मान्यवरांनी दावत ए इफ्तार पार्टीला भेट देऊन आयोजकांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. इफ्तार पार्टी यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी DS ग्रुपच्या पदाधिकारी आणि सदस्यांनी अथक परिश्रम घेतले.
सर्वप्रथम DS group बनेलीचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमासाठी सर्व समाजातील सर्व वर्गाला या ठिकाणी समाविष्ट करून घेतलेले आहे. सर्वांना एकत्र आणण्याचा यांचा जो प्रयत्न आहे तो खरोखरच खूपच कौतुकास्पद आहे. बनेलीही तसं पाहिलं तर खूप विस्तार होत आहे. या ठिकाणी सर्व धर्माचे लोक राहत असतात आणि सर्वांनी गुण्यागोविंदानं राहावं, कुठल्याही प्रकारचे एकमेकाविषयी कटुता निर्माण होऊ नये, यासाठी एक अभिनव उपक्रम आहे. बनेली त्याचप्रमाणे इतरही परिसरामध्ये अशा प्रकारचे उपक्रम राबवणं खरोखरच गरजेचं आहे. शांती असेल तरच त्या ठिकाणी विकास आहे. ज्या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था राखला जात नाही आहे त्या ठिकाणी लोकांचं नुकसान होत असतं, परंतु असे उपक्रम त्या DS ग्रुपमार्फत आयोजित केले जात असतात. खरोखरच त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. रमजान महिन्याचं पावित्र्य आपण सर्वांनी राखलं पाहिजे, सर्वांचा सहभाग त्यामध्ये असला पाहिजे. त्यासाठी मी पोलीस दलाच्या वतीनं सर्व धर्मातील सर्व लोकांना, सर्व वर्गांना मी मनापासून अभिनंदन देतो. प्रत्येकाने एकमेकाच्या सणामध्ये सुखदुःखामध्ये सहभागी व्हायला पाहिजे आणि ह्या उपक्रमाबद्दल मी सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो.
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा संतोष दलवी मित्रपरिवार व DS group Balyani यांच्यामार्फत रमजान महिन्याच्या या पवित्र महिन्यामध्ये इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलेले आहे. खरंच यांचं मी खूप खूप अभिनंदन करेल की सर्व समधर्म सर्वांना घेऊन हे चालणारा हा ग्रुप आहे, हा परिवार आहे. दरवर्षीप्रमाणे आपण बघत असता यावर्षीसुद्धा तोच उत्साह, त्याच जोमाने इथे इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले होते. आणि ह्या कार्यक्रमाला येथील कल्याण तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कदम साहेब, सामाजिक कार्यकर्ते जक्कीजी पाकुर्डे, आरपाजी गुजर, जाकीरजी गुजर, संतोषजी दलवी आणि तसेच सर्व या परिसरातील पंचक्रोशीतील सर्व धर्मीय लोक उपस्थित होते. आणि ह्यामार्फत हा एक संदेश जातो की इथे सर्व धर्मही लोक एकोप्याने राहतात आणि भविष्यामध्ये सुद्धा हे सर्व एकत्रित राहून या भागामध्ये विकासासाठी सुद्धा कटिबद्ध असतील. आणि या पवित्र महिन्यामध्ये त्यांनी जे हे उपक्रम केलेले आहे, मला वाटतं आता हा 20वा रोजा असेल, 19-20वा रोजा असेल ना, काही दिवसात सुद्धा रमजान ईद येत आहे. आणि या रमजान ईदच्या सुद्धा मी सर्व नागरिकांना, सर्व माझ्या बंधू भगिनींना खूप खूप शुभेच्छा देईल. धन्यवाद.
आज इथे रोजा इफ्तार पार्टीचा DS ग्रुपने जो कार्यक्रम ठेवला होता, खूप चांगला कार्यक्रम होता. त्यासाठी सिनियर आपले PI साहेब, कदम साहेब पोलीस स्टेशनचे होते, मयूर पाटील आणि अरफात गुजर, जाकीर हे सर्व उपस्थित होते आणि खूप चांगला कार्यक्रम होता. मी माझ्यातर्फे DS ग्रुपला धन्यवाद देतो आणि खूप चांगला कार्यक्रम केलेला आहे. त्याच्याबद्दल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.